टीम इंडियाचे प्रशिक्षक gautam gambhir हे cricket विश्वात कायम भडक डोक्याचे क्रिकेटपटू म्हणून सुप्रसिद्ध राहिलेत. भारतीय संघाचे कोच झाल्यानंतरही गंभीर यांना आपल्या भडकू स्वभावाला मुरड घालता आलेली नाही. कर्णधारापासून संघातील सर्वच खेळाडूंना ते जरा जास्त दमात ठेवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. त्यात ड्रेसिंग रूममधील चर्चा फुटल्याचं खापरही त्याने एका खेळाडूवर फोडण्यात धन्यता मानली. शिवाय जिथं तिथं आपल्या PAला पुढं करून त्यांनी कोचिंगमध्ये नवा पायंडा पाडल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्यामुळं गंभीर यांच्याबद्दल खेळाडू आणि BCCIमध्ये असंतोष वाढताना दिसतोय. हे बघता चॅम्पियन ट्रॉफीमधील भारताच्या कामगिरीवर त्यांचं भविष्य अवलंबून असेल असं म्हटलं जाते. शांत, संयमी आणि खेळाडूंना समजून घेणाऱ्या माजी कोच RahulDavid यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय संघानं मोठी भरारी घेतली होती. मात्र तोच संघ गंभीर यांच्या नेतृत्वाखाली अक्षरशः ढेपाळलाय. हे बघता गंभीर यांची विकेट पडणार हे फिक्स मानलं जाते. मात्र त्यांना जीवनदानाची संधी असल्याच्याही चर्चा आहेत. गंभीर यांच्या बाबतीत नेमकं काय होईल आणि यापैकी काय झालं तरी त्याला कोणते घटक जबाबदार असतील याचा बोल बिंदासने घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अमोल फडतरे बोल बिंदासच्या आजच्या भागात आपलं मनापासून स्वागत करतो. भारताच्या आघाडीच्या सलामीवीरांमध्ये gautam gambhirचं नाव आजही घेतलं जातं. धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने पटकावलेल्या वर्ल्ड कपमध्ये या डावखुऱ्या शैलीदार फलंदाजाचा वाटाही किती महत्त्वाचा होता हे क्रिकेटप्रेमी चांगलेच जाणतात. गौतम आणि वाद हेही समीकरण मानलं जातं. परदेशी खेळाडूंबरोबरच त्याचे आपल्या सहकार्याशी झालेले वादही सर्वांना माहीत आहेत. धोनी आणि विराटवरील त्याचे आरोप, टीका टिप्पण्यांनी नवीन नाहीत. मधल्या काळात राजकारणात एंट्री करून गंभीर भाजपाच्या तिकिटावर खासदारही झाला, मात्र तिथेही तो फार रमल्याचं दिसलं नाही. आता RahulDavid यांच्यानंतर भारतीय संघाच्या कोचिंगची कमान त्याच्याकडे आहे. श्रीलंकेविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेपासून त्याच्याकडे प्रशिक्षक पदाची धुरा सोपवण्यात आली, पण भारताला ही मालिका गमवावी लागली. त्यानंतर घरच्या मैदानावर न्यूझीलंडनं कसोटी मालिकेत भारताला 0-3 अशी धूळ चारली. ऑस्ट्रेलियाविरुद्धची कसोटी cricket मालिका ही भारताला 1-3ने गमवावी लागली. गंभीरच्या प्रशिक्षणाखाली टीम इंडियाचा आलेख सतत घसरत असल्याचंच दिसतंय. त्याच्या कारकिर्दीत भारतानं आत्तापर्यंत 10 कसोटी सामने खेळले, त्यातले 3 भारताने जिंकले आणि 6 सामन्यात भारताला पराभव पत्करावा लागला. तर ऑस्ट्रेलियातील गाबा कसोटी अनिर्णित राहिली. जिंकलेल्या 3 सामन्यातील 2 सामने हे बांगलादेश विरुद्धचे आहेत, तर भारताने एक सामना ऑस्ट्रेलियाला हरवून जिंकलाय. खरं तर आत्तापर्यंतच्या कोणत्याच मालिकेत गंभीरला आपली छाप उमटवता आलेली नाही. एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही की या नव्या प्रशिक्षकाची चिडचिड होताना दिसते. खेळाडूंवरही तो पराभवाचा राग काढताना दिसतो. यातून यांच्यातील व खेळाडूंमधील दरी वाढत असल्याचंच पाहायला मिळते.
त्याचाही कुठेतरी संघाच्या कामगिरीवर परिणाम होत असावा असंही म्हणायला जागा आहे. मेलबोर्न कसोटी हरल्यानंतर ड्रेसिंग रूममध्ये मोठं महाभारत घडल्याचं सांगण्यात येते. त्याच्या चर्चाही बाहेर आल्या होत्या. मात्र त्याचं खापरही गंभीर हे राखीव खेळाडू असलेल्या सरफराजवर सोडून मोकळे झाले. यातून गंभीर आणि टीममधील विसंवाद अधिक वाढत असल्याचंच दिसून येते. राहुल द्रविड हे प्रशिक्षक असताना ड्रेसिंग रूममधील वातावरण हे अतिशय खेळीमेळीचं असायचं. विजय असो वा पराजय, दोहोबाबत द्रविड सर प्रत्येक खेळाडूवरच मत जाणून घ्यायचे. त्याचबरोबर नाउमेद होऊ न देता टीमला सतत प्रोत्साहित करायचे. बॅडपॅचमधून जाणाऱ्या खेळाडूशी द्रविड अनेकदा स्वतंत्रपणे संवाद साधत. त्यामुळे संबंधित खेळाडूला नैराश्यातून बाहेर पडण्यास मदत होत असे. गंभीर मात्र हुकुमशाही पद्धतीने हे सगळं हाताळताना दिसतात. त्यांच्या कार्यपद्धतीतील हा एककल्लीपणा BCCIला सुद्धा खटकत असल्याच्या चर्चा cricket वर्तुळात आहेत. मागच्या काही दिवसापासून gautam gambhir यांच्या PAच्या सुरस कथाही ऐकायला मिळत आहेत. जिथं गंभीर तिथं PA दिसतो. कधी BCCIच्या हॉस्पिटॅलिटी बॉक्समध्ये तर कधी खेळाडू आणि सपोर्ट स्टाफसाठी राखीव असलेल्या नाश्त्याच्या ठिकाणीही हे महाशय पाहायला मिळतात. या स्वीय सहाय्यकाच्या वाढत्या प्रभावामुळे BCCIचे अधिकारीही नाराज असल्याचं सांगण्यात येते. गंभीर यांच्यातील आक्रमकता पाहता ते उत्तम प्रशिक्षक ठरतील असं आधी बोललं जात होतं. मात्र त्यांचा प्रवास माजी प्रशिक्षक GregChappell यांच्या दिशेने सुरू असल्याचं म्हटलं जाते. चॅपल यांच्या काळातील भारतीय संघ दुभंगला, खेळाडू एकमेकापासून दुरावले आणि त्याचा संघाच्या कामगिरीवर परिणाम झाला. गंभीर यांच्या कारकिर्दीतही हेच घडू लागल्याचं लक्ष वेधलं जाते. हे बघता चॅम्पियन ट्रॉफीनंतर गंभीर यांची विकेट पडू शकते असं म्हणतात. अर्थात या ट्रॉफीवर जर नाव कोरलं तर त्यांना जीवदान मिळण्याची शक्यताही नाकारता येत नाही. असं असलं तरी गंभीर यांच्यावर सध्या टांगती तलवार आहे हे मात्र नक्की. गंभीर प्रशिक्षक म्हणून कसे वाटतात आणि त्यांचे प्रशिक्षक पद कायम राहील काय, हे तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो लगेच करा. जय महाराष्ट्र.